मासिक नियोजन इयत्ता सहावी, विषय गणित, माहे सप्टेंबरचं मासिक नियोजन पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला पाचवा पाठ दशांश अपूर्णांक घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती झिरो सहा एकाहत्तर झिरो तीन. दैनंदिन जीवनातील पैसे, लांबी, तापमान, अंतर्भाव असलेल्या परिस्थितीत व्यवहारी व दशांश अपूर्णांक वापरतात. उदाहरणार्थ एकशे बारा पॉईंट पाच किमी. आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा एकाहत्तर झिरो चार. दैनंदिन जीवनात अपूर्णांकाचा संबंध येणाऱ्या परिस्थितीत साध्या व दशांश अपूर्णांकाचा वापर करतात. याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला स्तंभालेख घ्यायचा आहे. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा एकाहत्तर चोवीस. दिलेल्या किंवा गोळा केलेल्या माहितीची मांडणी करतात, जसे की मागील सहा महिन्यात विविध वस्तूवर झालेल्या खर्चाची मांडणी सारणी व चित्रालेख स्तंभालेख आलेखाद्वारे करतात व अर्थनिर्वचन करतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये परत आपल्याला स्तंभालेख हाच घटक घ्यायचा आहे. त्याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती परत तीच आहे झिरो सहा एकाहत्तर चोवीस. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, माहितीवरून स्तंभालेख कसा काढायचा हे उदाहरणावरून समजून देणे. वर्तमानपत्र, मासिके यातून विविध माहिती दर्शवणाऱ्या स्तंभालेखाचा संग्रह करणे. स्तंभालेखाची प्रमुख वैशिष्ट्ये सविस्तरपणे लिहिणे. या ठिकाणी साधनतंत्रे आहेत, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. या ठिकाणी पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला सातवा घटक आहे सममिती घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा एकाहत्तर तेवीस. परावर्तित सममितीची संकल्पना कागदाला घड्या घालून, कागद कापून, शाईचे डाग पाडून दाखवणे. तर या ठिकाणी पहा, अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे. त्यानंतर साधनतंत्रे आहेत तोंडी काम, कृती, उपक्रम, प्रात्यक्षिक, उपक्रम. आणि या ठिकाणी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे, नमुना आकृत्या, चिकटवही, गोंद, दोरा, रंग कागद, पाने, पक्षी आणि ऐतिहासिक वस्तू लागणार आहेत. या ठिकाणी प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत.